सरळ सारखा पाठीमागं सरळ, कुब्बड काढून नका बसू, सरळ बसा असं टाईट. हां, वाढा थोडं थोडं एक्सलेटर. हो हो, पकडूनच आहे, चला. समोर बघा सरळ. वाढवा हळूहळू. सरळ समोर, सरळ बसा, गाडीवर रेलू नका सर तसं. चला घ्या सरळ समोर. हो हो, बरोबर. तशी गाडी हँडल करता आली पाहिजे. हो, पकडूनच आहे, चला. तुम्ही सरळ लक्ष द्या फक्त, सरळ समोर. गाडी पडायला लागली की ब्रेक दाबायचा. सर तसं एकदम नाही ब्रेक दाबायचा, हळूहळू. घ्या सरळ, सरळच घ्या तशीच. समोर लक्ष ठेवा फक्त. चला वाढवा थोडं थोडं एक्सलेटर. थोडंसं वाढवायचं, मग कमी करायचं परत. हां, तसं 2-3 पाऊल चालायचं की मग परत थांबायचं. हँडल सरळ ठेवायचं. सरळ बसा, सरळ. एवढं रेलू नका ना. सरळ घ्या ना गाडी, सरळ जाऊ द्या. सरळ बसा, चला. चला. सरळ. बरोबर चालली आहे. घ्या तशीच हळूहळू हळू तशी घेत चालायची गाडी. चला समोर बघा थोडंसं, नजर सरळ ठेवायची. वाढा थोडं थोडं एक्सलेटर. हां बरोबर. तशी एकदम गाडी कानी नाही करायची. चला.
जेवढं तुम्ही लक्ष समोर ठेवसान तेवढी गाडी सरळ जाते तुमची. हँडल सरळ घ्या, सरळ घ्या, सरळ. चला चला, हँडल वाकडं झालं. हां, घ्या हळूहळू, वाढवा एक्सलेटर. समोर बघा, खाली नका बघू. जेवढं आपण सरळ समोर बघू, नजर दूरची ठेवायची, असं दूर बघायचं, खाली नाही. त्याच्यामुळं मग आपलं हँडल हलतं. दूर बघितलं की मग एक्सलेटर पण नाही वाढत आणि हँडल पण नाही हलत आपलं. तर आपण खाली बघतो ना सारखं सारखं, म्हणून मग आपल्याला भीती वाटते, असं वाटतं मी पडल मग. तसं थोडं थोडं घेत चालायचं, परत थांबायचं. चला, हो, सरळ. वाढा थोडं थोडं. हां, चला, थोडं थोडं एक्सलेटर वाढवत चालायचं, जास्त ब्रेक नाही पकडून धरायचा. ब्रेकची जेव्हा गरज लागली ना तेव्हाच ब्रेक दाबायचा. हळूहळू हळू घेत चालायचं.
चला. घ्या सरळ. ब्रेक नाही दाबायचा जास्तीचा. चला घ्या इकडं अशी, इकडं घ्या ना अशी. हो, थोडी समोर घ्या. आता हँडल सरळ करा. वाकडं झालं हँडल, सरळ बसा, वाकडं बसू लागलं. समोर लक्ष, समोर. पाठीमागं सरकून बसायचं. हां, चला. वाढवा थोडं थोडं. असं थोडं थोडं घेत चालायचं. अशी थोडीशी गाडी समोर गेली की परत थोडंसं थांबायचं, परत घ्यायचं. असं स्टेप बाय स्टेप घेत चालायचं. तसं नाही करायचं, एक्सलेटर तसं नाही वाढवायचं. चला.